श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक तीनशे सव्वीस. उपशम प्रकरण, सर्ग तेरा. वसिष्ठ पुढे म्हणाले, रामा, आता तुझ्या मनात अशी शंक शंका उत्पन्न होण्याचा संभव आहे की चित जर वस्तुतः सर्व साक्षिणी आहे तर ती अंतःकरणाचे धर्म तेवढेच का प्रकाशित करते? ती सर्व धर्म का प्रकाशित करीत नाही? त्याचे उत्तर हेच की चित जर ज्ञानरूप आणि नित्यबोध स्वभाव आहे तरी प्राण्यांनी तिला आपल्या भावनेने अंतःकरणापुरती मर्यादित केलेली असल्याने ती त्यांचे विशिष्ट अंतःकरण धर्म तेवढेच प्रकाशित करते. चित्तवृत्ती ही अविवेकामुळे पाषाणाप्रमाणे जड बनलेली आहे, परंतु सूर्यप्रकाशामुळे कमलिनी जशी प्रफुल्लित होते त्याप्रमाणे चैतन्य सूर्याचा उदय होताच ती प्रबुद्ध होते. नैय्यायिक प्रभृती काही मतवादी या साक्षी चैतन्याला मानित नाहीत. परप्रकाशरूपी अनित्य ज्ञानच विषयांना प्रकाशित करते असे त्यांचे मत आहे. परंतु हे मत अगदी अयोग्य आहे. कारण ज्याप्रमाणे पाषाणाची मुलगी करून तिला नाच म्हणून कितीही सांगितले तरी ती नाचेल काय? अर्थात ती जड असल्यामुळे यत्किंचितही हालचाल करू शकत नाही. त्याप्रमाणे चित्तवृत्ती जड असल्यामुळे चैतन्याच्या सान्निध्याशिवाय तिची विषयोन्मुख प्रवृत्ती होणेच दुर्लभ आहे. मग तिच्या प्रकाशनाची गोष्टच दूर राहिली. चित्रामधील सैन्याने कधी घनघोर संग्राम केल्याचे कोणी पाहिले आहे काय? केवळ चंद्रकिरणांच्या योगा चंद्रकिरणांच्या योगाने वनस्पतींना पालवी फुटून त्यांची वाढ होते की काय? चित्रातील सूर्य अंधकार नष्ट करू शकेल काय? किंवा आकाशातील कल्पित उद्यानामधील वृक्षाची छाया कोणाचा ताप हरण करील काय? सारांश म्हणजे पाषाणाप्रमाणे जड आणि मृगजळाप्रमाणे मिथ्या भ्रमाने उत्पन्न होणाऱ्या मनाकडून मनाकडून कोणत्या क्रिया होणे शक्य आहे सांग. ज्याप्रमाणे मृगजळाची नदी सूर्याचे कडकडीत ऊन पडलेले असले म्हणजेच दिसते, त्याप्रमाणे ही विषयवृत्तीरूपी कलना आत्म्यामध्ये स्फुरण पावत असते. आपल्या निर्विकल्प स्थितीपासून स्थितीपासून च्युत झालेल्या चितची संकल्प कलंकित सत्ता म्हणजे ही कल कलना होय. अर्थात कलना हा अध्यास आहे ही गोष्ट खरी, परंतु तो अध्यास देखील चिदात्म्याचा स्वीकार न केल्यास सिद्ध होऊ शकत नाही.
रामा, चैतन्याची परिच्छिन्नता परिच्छिन्न कल्पना म्हणजे मन असे मी तुला पूर्वी सांगितले. पण वास्तविक विचार केला तर मन देखील जड आहे हे ध्यानात येते. अन्नमय कोशाच्या आत असलेल्या प्राणवायूची मन ही एक शक्ती आहे. परंतु ही गोष्ट अज्ञजनांच्या लक्षात येत नाही. ही प्राणशक्ती संकल्पामुळे उत्पन्न झालेली असून जे योगी निस्संकल्प आणि विषयस्फुरणरहित झालेले असतात त्यांची चित म्हणजे पारमार्थिक प्रभाच होय. ही प्राणशक्ती जेव्हा हा मी आणि हे माझे असे आकार धारण करू लागते तेव्हा अविवेकामुळे स्पंदात्मक प्राणतत्व व चित यांचे अध्यासरूपी ऐक्य भासते व ह्या जड चैतन्यांच्या कलुषित कल्पनेला जीव ही संज्ञा दिली संज्ञा दिली जाते. यावरून ही गोष्ट तुझ्या लक्षात आली असेल की बुद्धी, चित्त, जीव वगैरे संज्ञा या तज्ज्ञ जनांनी मिथ्या असलेल्या संकल्पालाच दिलेल्या असून त्या परमार्थदृष्ट्या सत्य नाहीत. कारण वास्तविक पाहिले असता मन, बुद्धी, चित्त, जीव, शरीर यातील कशालाही पारमार्थिक सत्यता नसून सर्वदा सत्य असा काय तो एक आत्माच आहे व आत्म्यात मन वगैरे कोणतेही दृश्य नाही. हा सिद्धांत शेकडो श्रुती व विद्वान जनांचे अनुभव आणि युक्ती यांच्यावरून खरा ठरतो. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.